वाघनखात काय आहे? नमस्कार इतिहास मित्रांनो, मी लिहिलेल्या वाघनख या पुस्तकाबाबत अनेक दर्शकांनी या पुस्तकात नक्की काय आहे ते विचारले होते. पहिली बाब म्हणजे ही कादंबरी नाही, तर यामध्ये पुराव्यानिशी मांडलेला इतिहास आहे. या पुस्तकामध्ये एकूण 30 लेख आहेत, 80 छायाचित्रे, 15 प्रसंगचित्रे, 30 मूळ चित्रे आणि 15 नकाशे असलेले हे पुस्तक 266 पानांचे आहे. यातील काही लेखांचे विषय सांगतो, म्हणजे पुस्तकात काय आहे त्याचा नेमका अंदाज तुम्हाला येईल. 1. अफजलखान, भटारनिका छोरा ते आदिलशाहीचा सेनापती, व्हाया पराक्रम, कपट, दहशत आणि क्रौर्य. 2. शहाजीराजे आणि अफजलखान यांच्यातील वैर, याची सुरुवात कुणी केली? 3. अफजलखानाच्या तावडीत सापडलेला औरंगजेब कसा वाचला? 4. अफजलखानाने मारलेल्या 60 बायकांच्या कबरी, एक भयंकर हकीकत. 5. शिवराय, अफजलखान आणि कृष्णाजी भास्कर यांची भेटीच्या शामियान्यातील बोलाचालीची खडाजंगी आणि अफजलखानाचे शेवटचे शब्द. 6. कृष्णाजी भास्कर शिवरायांनी मारला की सोडला? एक होता की दोन होते? गद्दार होता का? वकिलाच्या वेशातील घातकी मारेकरी. 7. शिवरायांनी अफजलखान फाडला ती नेमकी जागा कोणती? ती कशी सापडली? 8. महाराजांचा अफाट संयम आणि पडद्यामागचा खरा अफजलवध. 9. महाराजांना झालेली एकमेव जखम कुणाच्या वारामुळे झाली? खानाच्या की कृष्णाजी भास्कराच्या? 10. लंडनमधील वाघनख शिवरायांचे आहे का? खान फाडलेले वाघनख महाराष्ट्रातच आहे का? 11. अफजलखान फाडला तो वाघनखाने की तलवारीने? तब्बल 13 पुरावे काय सांगतात? 12. अफजल खानाच्या मुंडक्याचे पुढे काय झाले? 13. प्रतापगडाजवळची अफजल खानाची कबर शिवरायांनीच बांधली होती का? तेथील सय्यद बंडाची बनावट कबर. 14. अफजल खानाची एक रिकामी कबर. ही कबरीची इमारत खानाने स्वतःच बांधली होती. 15. अफजल खानाची वंशावळ. खानाचे वंशज कुठे असतात, सध्या काय करतात? 16. अफजल खानाच्या कैद केलेल्या मुलांना शिवरायांनी जीवदान का दिले? याबरोबरच अफजल खानाची तलवार, त्याने केलेली 30हून जास्त बांधकामे, शिवरायांचे सुभेदार कृष्णाजी भास्कर आणि वकील पंताजी गोपीनाथ अशा विषयांवर स्वतंत्र सविस्तर लेख वाघनख या माझ्या पुस्तकात आहेत. आपल्या या चॅनलच्या अनेक दर्शकांच्या मागणीनुसार वाघनख हे पुस्तक लिहून मी माझे काम केले आहे. शिवछत्रपतींच्या त्या काळी हिंदुस्थानभर गाजलेल्या पराक्रमाचा हा इतिहास पुस्तक रूपाने तुमच्याकडे असावा असे तुम्हाला वाटत असेल तर वाघनख हे माझे पुस्तक तुम्ही जरूर घ्यावे. पुस्तकाची किंमत 350 रुपये आहे. पूर्ण रक्कम आधीच भरली तर पोस्टेज लागणार नाही. कॅश ऑन डिलिव्हरीसाठी 50 रुपयांच्या पोस्टेजसह 400 रुपये किंमत आहे. पुस्तक मागवण्यासाठी संपर्क क्रमांक 9373553349 हा आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.